मिरजेत सुरेश बापू आवटी यांची लाडू तुला, दोन कन्या रत्नांना सोन्याची नाणी भेट. महादेवदादा नलवडे युवा मंचतर्फे सुरेश बापू आवटी यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. कार्यसम्राट सुरेश बापू आवटी यांचा वाढदिवस अभूतपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये महादेवदादा नलवडे युवा मंचतर्फे बापूंच्या 61व्या वाढदिवसानिमित्त विविध अनोखे उपक्रम राबवून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. यामध्ये सुरेश बापू आवटी यांचा वाढदिवस जन्मवेळेनुसार आज जन्मलेल्या दोन कन्यारत्नांना सोन्याची नाणी महादेवदादा नलवडे सौ विद्याताई नलवडे यांनी भेट दिली. बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 120 किलो वजना एवढी लाडू तुला करून लाडू नागरिकांना वाटप करण्यात आले. त्याचबरोबर महापालिकेचे आस्था केंद्र आणि मिरज माहेर अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रमात 61 किलो फळांचे वाटप करून समाजातील वंचित घटकांना या वाढदिवसाच्या आनंदामध्ये सहभागी करून घेतले. हा उपक्रम सुरेश बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महादेवदादा नलवडे युवा मंचतर्फे राबवून त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. या अनोख्या पद्धतीने साजरा केलेल्या वाढदिवसाची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
आमचे मार्गदर्शक आणि भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त आज महादेवदादा नलवडे युवा मंचच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल येथे दोन बालकांना सोन्याची नाणी भेट देऊन आज या ठिकाणी आम्ही बापूंचा वाढदिवस साजरा केलेला आहे. तसेच मिरज शहरातील अनेक बेघर संस्था तसेच वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि माहेर या संस्थेच्या ठिकाणी जाऊन 61 किलो फळांचं वाटप, म्हणजे बापूंचा 61वा वाढदिवस आहे म्हणून 61 किलो फळांचं वाटप आपण या ठिकाणी केलं आहे. तसेच वाढदिवसाच्या औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही बापूंची महादेवदादा युवा मंचच्या वतीने लाडू तुला करणार आहोत आणि त्या लाडूच्या माध्यमातून जसा लाडूचा गोडवा आहे तसा गोडवा पूर्ण मिरज शहरामध्ये पसरावा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. तसेच आज ज्या ज्या ठिकाणी आम्ही फळवाटप केले त्या त्या ठिकाणी सर्व बेघर आणि अनाथ महिलांनी बापू दीर्घायुषी व्हावे म्हणून शुभाशीर्वाद दिले आणि आमचीही सदिच्छा आहे बापूंना दीर्घायुषी व्हावं, हीच देवाचरणी प्रार्थना.
Bureau report, SBN Marathi, Miraj.